Nagpur Pune Vande Bharat एक्सप्रेसला रेल्वे मंत्रालयाची मंजुरी मिळाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वेगवान रेल्वे सेवेला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. vidharbh आणि पश्चिम maharashtra ला थेट जोडणारी ही गाडी सुरू झाल्यामुळे विशेषतः vidharbhaतून पुण्यात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी सोय होणार आहे. भाजप खासदार अनुप धोत्रे यांच्या हस्ते akola स्थानकावर एक्सप्रेसचं स्वागत करण्यात आलं.
पश्चिम vidharbhaतले साधारणतः 55,000पेक्षा जास्ती लोक पुण्याला राहतात. अनेक वर्षापासून संजूभाऊ धोत्रे आपले तत्कालीन खासदार कार्यरत होते की nagpur ते पुणा अतिजलद ट्रेन वाहतूक व्हावी, त्याची स्वप्नपूर्ती आज आपले विद्यमान खासदार अनुपजी धोत्रे यांनी करून दाखवलेली आहे. मी समस्त akola जिल्ह्यातील नागरिकांतर्फे, पश्चिम vidharbhaतील तीन चारही जिल्ह्यातील नागरिकांतर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो, शुभेच्छा देतो, अभिनंदनही करतो. सोफिस्टिकेट अशा पद्धतीची मेक इन इंडियामधली ही ट्रेन आहे वंदे भारत एक्सप्रेस. शॉकअप फार वेगळे आहेत आणि प्रचलित नियम जे असतात की दोन शहरामधलं वंदे भारतचं अंतर किती असलं पाहिजे, कारण की हे चेअर कार आहे, तरी अनुपनी त्याचे व्यक्तिगत संबंध आदरणीय वैष्णवजी आणि मोदीजीसोबत आपले खासदार अनुपजी धोत्रे यांचे व्यक्तिगत संबंधाचा कुठेतरी सदुपयोग करून सगळ्यात लांब पल्ल्याची वंदे भारत ही आहे. तुम्हाला माहीत असेल वंदे भारत ट्रेन ह्या 4-5 तासाच्या वरती नाही चालते, चेअर कार आहेत, परंतु 8-8.5 तासाची सगळ्यात लांब पल्ल्याची वंदे भारत ट्रेन nagpur टू पुणे स्वप्नवत वाटणारं हे काम अनुपनी करून दाखवलं. मी अकोल्यातील नागरिकांनाही शुभेच्छा देतो, अनुपलाही शुभेच्छा देतो की असंच विकासाचं कार्य सतत ते बाबतीत कार्यरत राहतील, लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि दिवाळी किंवा सणाच्या सुदीच्या वेळेस नागरिकांना जे प्रचंड किंमत मोजून प्रायव्हेट ट्रॅव्हल्सनी इथं यावं लागत होतं, त्यापैकी बऱ्यापैकी त्याचा भार कमी होईल अशी मला आशा आहे.